नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आजच्या आपल्या रेसिपीमध्ये. आज आपण करणार आहोत सातार स्पेशल pavtyacha masala rice. तर इथे मी अर्धा वाटी पावट्याचे दाणे, तीन उभे चिरलेले कांदे, दोन टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर, कडीपत्ता, दही, त्यानंतर खडे मसाले जे असतात ते अख्खे आणि त्याचा मसाला जो केला आहे तो, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, जिरे, आले, खोबरं याची पेस्ट, त्याचबरोबर अर्धा चमचा लिंबाचा रस हे घेतला आहे. आता तेल गरम झालं की यामध्ये जिरे, मोहरी, कडीपत्ता टाकून छान असं तडतडल्यानंतर यामध्ये खडे मसाले टाकणार आहोत. कांदा छान फ्राय झाला की यामध्ये टोमॅटो टाकून आपल्याला पुन्हा एकदा परतवून घ्यायचा आहे. आता यामध्ये जो मी मसाला तयार केलेला होता तो टाकून घेत आहे. मसाला छान झाला की यामध्ये पावट्याचे आणि बटाटे टाकणार आहोत. आता हे देखील पुन्हा आपल्याला छान फ्राय करून घ्यायचं आहे. एक चमचा हळद, काळा मसाला, धना पावडर एक एक चमचा या प्रमाणात हे मसाले यामध्ये टाकून घेतले आहेत. आता बासमती तांदूळ मी भात बनवण्यापूर्वीच साधारण अर्धा तास भिजत ठेवला होता. तर हा यामध्ये छान परतवून झाल्यानंतर पाणी टाकून आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे. आता अधूनमधून आपल्याला चेक करायचा आहे की आपला हा masala rice तयार आहे का. आता तुमच्या भागामध्ये हा राईस केला जातो का हे मला कमेंटमध्ये सांगा, कारण सातार साईडला, पुणे साईडला हा pavtyacha masala rice खूप प्रसिद्ध आहे, सगळ्यांना आवडणारा आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नक्की ट्राय करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. अशाच नवनवीन डिश बघण्यासाठी माझ्या चॅनलला फॉलो करा. चला तर मग पुन्हा भेटूयात, तोपर्यंत बाय.